स्वागत आहे. चला तर लवकर लवकर फास्ट फास्ट लेक्चरला या. आपलं लेक्चर हे चालू झालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना या लेक्चरची लिंक शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आजचं लेक्चर कंप्लीट करता येईल आणि येणाऱ्या पुढच्या एक्झामसाठी तुम्हाला काय करता येईल, परीक्षेची तयारी करता येईल आणि RRB Group D हा पेपर जो कठीण वाटतोय तो तुम्हाला पेपर सोपा जाईल. चला तर लेक्चरला सुरुवात करतो आहे मग. ओके, चलो चला. Vijaypath Prabodhini पुणे, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला डेली एक लेक्चर सिरीज मिळत असते. आज भाग क्रमांक बघतोय आपण RRB Group D ही परीक्षा आहे, मोफत सिरीज तुम्हाला मिळते. विषय आपला सामान्य ज्ञान आहे, ज्यालाच आपण GS म्हणतो, म्हणजेच तुमचा GK असतो. भाग क्रमांक तब्बल आपण 80वा घेतोय. रेल्वे भरतीच्या ग्रुप D, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या लेक्चर सिरीजमध्ये करणार आहोत. ठीक आहे, चला. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहे. मी स्वतः तुमच्यासमोर मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. चला, पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व करण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, हा प्रश्न सॉल्व करण्याआधी आपला नियम जो आहे की व्हिडिओवर आल्या आल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Vijaypath Prabodhini या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आधीच. चला, विद्युत मोटर रिकामी जागाच्या तत्वावर कार्य करते, जी रिकामी जागा ऊर्जेचे रिकामी जागा ऊर्जेत रूपांतर करते. तर बघा <coughs> ऑप्शन आहे फ्लेमिंगचा उजवा हाताचा नियम विद्युत आणि यांत्रिक, फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम यांत्रिक आणि विद्युत, फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम यांत्रिक आणि विद्युत, फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम विद्युत आणि यांत्रिक. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या तत्वावर कार्य करते आणि विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करते. एवढा सोपी असा प्रश्न आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 2, खालील आकृती मानवी अन्ननलिकेचा भाग दर्शवते. खालील आकृती मानवी अन्ननलिकेचा भाग दर्शवते. कोणती प्रक्रिया घडत आहे आणि कशी? बघा इथं कुठली प्रक्रिया घडत आहे आणि कशी हे तुम्हाला दिली आहे. संदर्भ दिला आहे, फूड म्हणजे अन्न, ऑस्फॅगस म्हणजे ग्रसनली, स्टमक म्हणजे जठर. तुम्हाला इथं स्टमक दिलं आहे जठर, ऑसेफॅगस म्हणजे ग्रसनली दिली आहे आणि फूड म्हणजे अन्न दिलं आहे. तर तुम्हाला ही अन्ननलिकेची आकृती दिली, अन्ननलिकेचा कुठला भाग दर्शवते असं म्हटलं, कोणती क्रिया घडत आहे आणि कशी. उपस्थित असलेल्या विकारांचे पुरस्सरण, उपस्थित असलेल्या विकारांचे पचन, लयबद्ध आकुंचन आणि स्नायूंच्या भिंतीच्या शिथिलनामुळे पुरस्करण, लयबद्ध आकुंचन आणि स्नायूंच्या भिंतींच्या शिथिलनामुळे पचन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लयबद्ध आकुंचन आणि स्नायूंच्या भिंतीच्या शिथिलनामुळे पुरसरण हे असं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, हेनरी लुईस व्हिव्हियन डेरिजिओ हे कोणत्या चळवळीशी संबंधित होते? हेनरी लुईस व्हिव्हियन डेरिजिओ हे कोणत्या चळवळीशी संबंधित होते? तर Prarthana Sabha, Arya Samaj, Theosophical Society, Young Bengal Movement. तर हे होते यंग बेंगॉल मुवमेंट या चळवळीशी संबंधित होते. <coughs> प्रश्न क्रमांक 4, लिटमस द्रावणाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? लिटमस द्रावण. लिटमस द्रावण म्हणजे शेवाळापासून काढण्यात आलेले जांभळे रंजक असते. ओके, लिटमस द्रावण म्हणजे शेवाळापासून काढण्यात आलेले जांभळे रंजक असते. इथं केशरी रंजक आहे. लिटमस द्रावण म्हणजे दगड फुलापासून काढण्यात आलेले जांभळे रंजक असते. लिटमस द्रावण म्हणजे दगड फुलापासून काढण्यात आलेले केसरी रंजन असते. तर या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर अगदी योग्य पद्धतीने द्यायचं आहे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लिटमस द्रावण म्हणजे दगड फुलापासून काढण्यात आलेले जांभळे रंजक, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 5, एका रासायनिक अभिक्रियेत एका पदार्थाला हायड्रोजन प्राप्त होतो. एका रासायनिक अभिक्रियेत एका पदार्थाला हायड्रोजन प्राप्त होतो, या प्रक्रियेला रिकामी जागा म्हणतात. ब्रोमिनन, क्लोरिनन, क्षपण, ऑक्सिडन. <coughs> एका रासायनिक अभिक्रियेत एका पदार्थाला हायड्रोजन प्राप्त होतो, या प्रक्रियेला काय म्हणतात? तर या प्रक्रियेला म्हणतात क्षपण असे म्हणतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6 राज्यघटनेचा प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राज्याचे राज्यपाल दर 5व्या वर्षाच्या समाप्तीनंतर पंचायतीच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेण्यासाठी आणि त्यांना शिफारशी करण्यासाठी वित्त आयोगाची स्थापना करत असतील किंवा करतील अशी तरतूद करण्यात आली आहे? म्हणजे वित्त आयोग, ओके, वित्त आयोग आणि त्याच्याशी राज्यपालाच्या शिफारशी याचं कलम तुम्हाला विचारलं आहे. 43H, 43I, 43Y, 243X. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 243I. I म्हणजे इन्कम लक्षात ठेवायचं, इन्कम म्हणजे वित्त. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 7 बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजे RRB special group D साठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti board RRB special group D 120 प्रश्नपत्रिका संच गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला इथं दिला आहे. किंमत फक्त आणि फक्त 500 रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक तयार केलं आहे. विकास सिंदाळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर हे याचे लेखक आहेत.
9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागू शकता. किंवा जर तुम्हाला पुस्तक आत्ताच्या आता विकत घ्यायचं असेल, या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा शब्द आहे, या प्रोडक्ट शब्दावर क्लिक करून तुम्ही लगेच हे पुस्तक बाय करू शकता फ्लिपकार्टवरून. प्रश्न क्रमांक 7, राष्ट्रीय खनिज साठा डेटा 2015 नुसार कोणत्या राज्याकडे सोने धातुकाचा प्राथमिक सर्वात मोठा राखीव साठा आहे? बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश. तर राज्याचं नाव आहे बिहार. बिहार या राज्यामध्ये सर्वात जास्त सोन्याचा राखीव साठा आहे. बघा मित्रांनो, आम्ही हे प्रश्न घेत असतो. हे प्रश्न जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच प्रत्येकाने या प्रश्नांना किंवा या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आमचा आत्मविश्वास वाढेल. किंवा तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर Vijaypath Prabodhini या चॅनलला सबस्क्राईब करून आमचा आत्मविश्वास वाढवा. प्रश्न क्रमांक 8, जेव्हा लोखंडी खिळे कॉपर सल्फेट द्रावणाच्या संपर्कात येतात तेव्हा त्याचा रंग रिकामी जागामध्ये बदलतो. लाल, निळा, तपकिरी, पिवळा. कसा होतो? लोखंडी खिळे कॉपर सल्फेटच्या संपर्कात आल्यानंतर काय होत असते तर त्याचा रंग तपकिरी असा होत असतो. लक्षात ठेवा नेहमी. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते शाश्वत शेतीचे उद्दिष्ट नाही? आर्थिक मूल्य वाढवणे, श्रम आणि प्रयत्न कमी करणे, पर्यावरणीय स्वास्थ्य वाढवणे, रसायनांची निविष्ठी कमी करणे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, श्रम आणि प्रयत्न कमी करणे, that is called as शाश्वत शेती. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते दुहेरी विस्थापन अभिक्रियेचे उदाहरण आहे? दुहेरी विस्थापन अभिक्रिया, ठीक आहे. आता इथं 2 तुम्हाला घटक दिले, इथं सुद्धा 2 घटक दिले, इथं 2 घटक दिले, इथंही 2 दिले, इथं 1 घटक दिला, इथं 3 घटक दिले, इथं 2 घटक दिले आणि इथं 2 घटक दिले. तर बघा या ऑप्शनपैकी कुठलं उत्तर आहे? तर या ऑप्शनपैकी उत्तर आहे तुमचं ऑप्शन क्रमांक 2. इथं 2 घटक दिले आणि परत तुम्हाला 2 घटक दिले, म्हणजे twice Na2SO4 plus BaCl2 it gives BaSO4 plus twice NaCl, हे तुमचं उत्तर इथं असणार आहे. प्रश्न क्रमांक 11, इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिक मोटरमधील चुंबकीय क्षेत्रामध्ये कुंडलाच्या घूर्णनाच्या दिशेचा अभ्यास करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम, उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, डाव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 12, रिकामी जागा हे विद्युत परिपथाचा म्हणजे इलेक्ट्रिकल सर्किट रोध परिवर्ती करण्यासाठी वापरले जाणारे उपकरण आहे. रिओस्टॅट, ॲमीटर, व्होल्टमीटर, गॅल्व्हॅनोमीटर कुठला आहे यापैकी? तर यापैकी ऑप्शन क्रमांक 1 रिओस्टॅट म्हणजे रोधानुयोजी हे याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणी विद्यापीठ अनुदान आयोगाचे UGCचे उद्घाटन केले आहे? यापैकी कोणी UGCचं उद्घाटन केलं आहे? Pandit Jawaharlal Nehru, Maulana Abdul Kalam Azad, doctor Babasaheb Ambedkar, doctor S Radhakrishnan. यापैकी कोणी UGCचं उद्घाटन केलं आहे किंवा कोणी या विद्यापीठाचं अनुदान आयोगाचं UGCचं उद्घाटन केलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर अब्दुल कलाम आझाद यांनी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 14, श्वसनादरम्यान श्वासमार्ग कोसळू नये याची खबरदारी खालीलपैकी कशाकडून घेतली जाते? सूक्ष्मरोमक, श्लेष्मा, काष्ठीकडी, मध्यपटल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, काष्ठीकडी म्हणजे रिंग्ज ऑफ कार्टिलेज हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, जूलच्या तापन परिणामामुळे निर्माण होणारी एच उष्णता रिकामी जागाच्या समानुपाती असते. धारेचे वर्गमूळ, धारेचे घनमूळ, धारेचा वर्ग, धारेचा घन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, धारेचा वर्ग. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तुमची 80 नंबरची RRB Group Dची 15 प्रश्नांची सिरीज इथे संपवलेली आहे. त्यासाठी आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया. तुम्हाला जर 120 प्रश्नपत्रिकांचं PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बुक घ्यायचं असेल तर या बाणाखाली प्रोडक्ट या ऑप्शनवर क्लिक करा, तिथून तुम्हाला फ्लिपकार्टवरून हे बुक घेता येईल. जर तुम्हाला तिथून बुक परचेस करता येत नसेल तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला मेसेज करा, बुक आम्ही तुमच्या घरपोच पाठवून देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, तर उद्या भेटूयात आपण रात्री पुन्हा एकदा 9-10 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.